सईसोबत आम्ही आहोत आणि सईचं असं म्हणणं आहे, शोभाचं पण म्हणणं आहे की आपण बोटिंगमध्ये बसलं पाहिजे आणि बोटिंगचा आनंद हा बोटीमध्ये बसल्याशिवाय येणार नाही.
मोठीवाले
हा, बोटीवाले बोट असं काहीतरी.
मोठीवाले
हा, आणि ती सईची इच्छा आहे की ती दाखवली पाहिजे आणि त्या बोटीवर आम्ही ब बसणार आहोत. तेव्हा ती लांब तिकडं पाण्यामध्ये गेलेली आहे आणि त्या बोटीवर आम्ही बसून छानपैकी समुद्रविहार त्या ठिकाणी करणार आहोत. आणि सध्या विकेंड आहे, ख्रिसमसच्या लोकांना सुट्ट्या आहेत.
आणि एकदम मजा जाणार.
बीचवर प्रचंड गर्दी आहे आणि बीचवरची गर्दी मन अशी हे करून टाकणारी आहे. एवढ्या बोटिंग आहेत.
आता आपण तिथं जाऊन तिकीट घ्यायला लागेल.
हा, ते काय असेल, कुठे आहे ते तिकीट सेंटर? अच्छा, त्या तिकीट सेंटरमध्ये या ठिकाणी तिकीट घेऊन शालिनी मॅडम आणि आमच्या हे एक येणार आहेत. एवढं सगळं लाईफ जॅकेट घातल्याशिवाय आपण त्याच्यामध्ये बसू नये असं मला वाटतं. लाईफ जॅकेट हे संरक्षण आहे. मला तर काय पोहायला येत नाही समजा, परंतु हे सगळ्या आमच्या शेजारने या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. काय झालं? हा,
नाही, हा.
आणि शोभाची इच्छा आहे, चला काढा तिकीट. शालिनी चला या इकडे.
तिकीट वाला तिकडे.
होय, मग हे काय नुसते बसलेत का? मग इकडे कशाला आलोय आपण अशा पद्धतीनं?
त्याच्यातच बसू हा या गोल्याच्या.
कसले ह्या गोल ह्याच्यात का?
हा, त्याशिवाय द्यायचं जा, बाकी
गोल ह्याच्यात नको, ते ते त्याच्यात बसू आपलं. त्याला विचार, त्याला विचारा ना.
नाही, याला पैसे दिला ना, बघत राहा. कशात आहे?
नाही नाही, काळजी घेणार आकाश सर. काळजी घेऊन आपल्याला शंभर वर्ष जगायचंय, काळजी नाही घेऊन कशी काय चालणार आहे. पण हा सगळा दिवेआगरचा सुंदर नजारा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी आणि तो आनंद घेण्यासाठी
सगळ्यांना बसायचं.
कशात बसायचंय?
सगळं एकदम तिकडचं चालू आहे ना, ते चांगलं आहे ना? बंद होतं दोन दिवस म्हणून म्हणलं, उगाच आम्ही बसायचो आणि पाण्यात बुडायचं ते. हा नाही नाही, हा चला चला चला, बघा कुठल्या ह्याच्यात बसायचं ते. ते पलीकडचं आपलं सुरक्षित.
ते बी दिलं.
तीनशे रुपये एकाला.
आणि त्याच्या आत दुसरं कोणतं आहे?
दुसरा ड्रॅगन आहे.
हा ड्रॅगन,
बोटमध्ये गेले ना तर आतमध्ये थांबल पाच मिनिटं, फोटो वगैरे काढायला द्याल, नंतर घेऊ.
हा त्याच्यात ना, हा त्याच्यातच जाऊयात मग.
हा, ड्रॅगन मध्ये मग
ड्रॅगन मध्ये का दोन मिनिटाची राईड आहे.
तो स्पीड घेऊन जातो आणि हे करतो. चला मग त्याच्यातच.
ते बंद होती ना.
बंद काय यांच्या माणसामुळे बंद होते का? बंद होती ते दोन दिवस
ते नाही चालू आहे.
चालू आहे ना? नाही आम्ही दोन दिवस
लाईट नाही ना तेव्हा अँकरवर ठेवतो आतमध्ये.
हा
लाईट असली का कडेला घेतो, माणसांना बसवतो, माणसं घेतो.
चला घ्या मग, सगळेच बसू ना.
मी नाही जात पाण्यात.
हा नाही त्यांना पायाला जखम आहे जरा.
अहो जा, काय नाही दादा, एवढं एवढं पाणी कोण बसवायचं?
पाण्यात पूर झाला की माझं सगळं हे होईल.
बर चला
आपण एवढे तुम्ही तिथं जाऊ.
जाऊ तुम्ही ठीक आहे.
चल, तुला यायला
चल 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 चल.
जा मॅडम, काय नाही, ते ड्रॅगन मध्ये जातो.
नाही नाही, चल चल, तू चल, तुला यायलाच लागणार.
घाबरतात हो, बसायला सुद्धा घाबरतात, काय सांगायचं तुम्हाला. चला लवकर, चला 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 चला. हा लाईफ जॅकेट घाला, त्यांना काय द्यायचे असतील त्या अगोदर द्या, आणि चप्पल हे ते काढा आणि घुसा पाण्यामध्ये. शूज कुठे ठेवायचे? आणि लाईफ जॅकेट घातल्याशिवाय कुणीही आतमध्ये जायचं नाही.
हे माझं नाही.
घे.
अरे नाही, हे तुझं नाही, बारक्यांचं आहे. मम्माचं आहे. हा, बारक्यांचं.
त्याला द्या त्याचं.
अशा पद्धतीनं मस्तपैकी लाईफ जॅकेट घातलेलं आहे. आणि उलट झालंय का?
कसं झालं?
बरोबर बरोबर बसलोय ते.
हे असं ताणायची.
बाबू उलटा नाही.
तिथं पण
असे बोटाचं होते.
हा, हे असं आहे. आता काय पाण्यात एक तर पोहायला तर येतच नाही समजा, पण अं, बुडायचे सुद्धा चान्सेस फार हे आहेत. आबाचा मोबाईल हातात घ्या, कारण त्याला ते हे कनेक्ट आहे. हां, बरोबर आहे. डिस्कनेक्ट होईल आतमध्ये गेलं. समुद्राच्या किनारे आम्ही सगळा परिवार. लय रिस्क घेणार नाही, परंतु शोभाची इच्छा आहे की हे ड्रॅगन आहे, हे एकदम डेंजर आहे.
चालो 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 चालो.
तुम्ही जर बघितलं ना याच्याकडे.
दोन मिनिटाची राईड आहे ती. असं काय?
हा, ती दोन मिनिटाची राईड आहे.
ती चार पाचाची.
लेके आएगा ना?
आपका यूट्यूब चैनल है?
हाँ, है ना.
नाम क्या है?
Santosh Shinde. कैसे के पहचाना?
हाँ,
कैसे पहचाना कि ये ल, ल, हाँ, लाइव कर रहा है, सब दिखाऊंगा अभी.
आप ये कर रहे
ये सागर Shinde official.
Santosh Shinde.
हाँ, अभी लाइव चालू है उस पे.
चलो.
ए दादा,
ए, इनका रह गया.
ए दादा, अरे येडे.
ए, इनका रह गया. और शुभा कुठं चाललाय शुभा?
बोटीत.
वा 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 वा, सई.
बोटी वाली.
हिनं तर काय समुद्रात पण मास्क घातलं. हिला काय?
लाज वाटते रे थोडी तुला.
अगं तू हा सागरी किनारा.
तुला वाटतं वाटतं बस.
इथे बघा किती शिकले.
हा.
मी मध्ये बसणार सगळ्यात.
भरपूर सारे.
आगाव काम नको करू म्हणाव, आहे का नाही? अंदर जाने के बाद वो जो मोबाइल है ना, उसका पूरा अच्छा शूटिंग लेने का, अ, आडवा उभा त्या त्या हाँ, त्या मोबाईल में. हा सागरी किनारा.
चलो.
ओ सुगंध वारा. या बोटीमध्ये मित्रांनो आम्ही बसणार आहोत, बघून घ्या. आणि तो आनंद आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आत्ताच बोट हेलकावे खाते, महाकाय आमचं वजन तिनं पेलावं एवढीच माफक अपेक्षा आहे.
फोटो फोटो फोटो
सागरी किनारा.
इथं लावून जाऊ. पाळायचं पाळायचं बी खाली.
शोभाची इच्छा होती की बोटीत बसायचं, बोटीत बसायचं, बोटीत बसायचं.
चला चला ना.
अरे येऊ दे जवळ, गडबड करू नको. अयो आली बघ,
अरे अरे माझी
आली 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 आली.
भिजू दे, भिजू दे. आत्ता मोबाईल वर ठेव जरा, वर धर हातात.
ए भिजला रे. आली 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 आली. आ आ.
आणि बोटीमध्ये पहिल्यांदा एक जण पलीकडून एक जण अलीकडून चढा, म्हणजे काय अडचण नाही. वा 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 वा, येईल अंगावर. चला शालिनी मॅडम, सई मॅडम, शोभा सर आतमध्ये गेलेले आहेतच.
स्लीपर आहे हळू.
वा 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 वा.
ये ना ना शोभा बसा.
त्याला काय हा?
अरे तू शोभा सगळी माझ्याकडे तू शोभा कुठं तुझा
आणि अशा तऱ्हेनं आम्ही सगळे बोटीमध्ये बसलेलो आहोत. सई क्या बात. हा सागरी किनारा. आता एकाच कुटुंबातले चौघ पण आहे आम्ही.
बसा, पुढचं बोलू नका.
घाबरतेत घाबरतेत समुद्रात घाबरतेत हो. तुला सुगंध वारा अन मिठीत ये ग सखे तुझा हा नजारा. हो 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 हो.
हॅलो, हात करे.
उई उई
ला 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 ला. कसं वाटतंय समुद्रात आतमध्ये आल्यावर कसं वाटतंय?
दीदी फोन खाली कर, फोन खाली कर. मोबाईल पाडता तुम्ही इकडं व्हा.
चुप रे.
अरे दीदीला सांगितलं म्हणून फोन खाली कर बरं. ये तुझ्याकडे
आम्ही आता समुद्रामध्ये आलेलो आहोत आणि अ, समुद्राच्या या सगळ्या लाटेंमध्ये
दीदी फोन खाली. आली आली दीदी आली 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 आली.
या ढिसक्याव ढिसक्याव.
पुढं भरायचा, पुढं भरायचा.
अरे बापरे, केवढी मोठी लाट आली. ढिशक्या ढिशक्या. किती जिकरीचं काम आहे, पैसे घेतात. बापरे, गेले आमची बोट तिसरीकडेच. आमची बोट गेली तिस वरा वरा पोरं वरा.
वरा वरा एंकरवर आली वरा.
हा सागरी किनारा. तेव्हा ते तसे मध्ये जाऊन मस्त या ढिशक्या.
बाबा वर
आणि ते पकडून करते ते लवकर, लय मोठी लाट आली आहे. सई, मोबाईल धर तू आणि मला.
बरोबर चाललंय.
नाही, तिकडे दे. फोन दे, फोन दे.
हा सागरी
दीदी, फोनशे आठशे नको.
लाटा एवढ्या मोठ्या आहेत मित्रांनो की या लाटेच्या एकदम बघा ही लाट केवढी मोठी, केवढी मोठी, केवढी मोठी, केवढी ढिशक्या.
तिकडे जा, मला यायचं नसेल तर.
या चालली वापस. बघा ना केवढ्या लाटा आहेत. आम्ही अजून बोट सुरू नाही केली. या ढिशक्या गेली आमची बोट तिसरीकडेच. आले काय बंद पडली काय?
एंकरवर आणला सध्या.
बोलताय काय?
मग बोललो की तुम्हाला एंकर आहे. एंकर पुढं वर ना.
काय करताय तुम्ही? फक्त वर उभा राहा.
वर लवकर, लाट नाही, वर चल, वर पटपट.
काय खरं नाही.
टाकला ना जरा.
अरे ढकलू काय, एंकरवर उभा राहू.
भयानक लाटांचा या ठिकाणी.
वर वर वर
अजून आम्हाला पुढे जायचं.
अजून अजून पुढे जायचंय आणि पुढे जायच्या अगोदरच आमची हवा इथंच टाईट झाली. का हुशारी मॅडम. आणि आता बोट सुरू झालेली आहे आणि समुद्राच्या आतमध्ये ढिशक्या
चला चालू झाली.
वरा वरा, ते एंकरवर बोट आहे. कोणता एंकर वर आहे तो मी नाही तुला दाखवतो. अरे मी तिथं उभा राहिला तर एंकर मध्ये लागेल. जावा जावा, तिथं बसता रोग नाही तो. एवढा मनात आणून बात करू नको.
या ढिशक्या आईला ढिशक्या. हे समुद्र राजा आम्हाला व्यवस्थित अयो हा सागरी किनारा. आणि अशा तऱ्हेनं आम्ही समुद्राच्या आतमधून कसे वा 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 वा. आणि आता आम्ही प्रचंड समुद्रामध्ये आलेलो आहोत. अशा पद्धतीने पाणी. हा पाठीमागे राहिला आमचा जो काही किनारा होता पाठीमागे राहिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं स्वराज्याचा भगवा घेऊन संभाजी ब्रिगेडचे लाखो कार्यकर्ते आपल्याला पाहत आहेत आणि हा भगवा घेऊन
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम!
जय जय शिवराय,
जय श्रीराम!
जय शिवराय. हा परत एकदा
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम!
जय जय शिवराय,
जय श्रीराम!
जय शिवराय. ओ हो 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 हो. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. उभ्या मोबाईलनी आडव्या मोबाईलनी मस्त रील काढ जरा छानपैकी. आणि आम्ही आता समुद्राच्या फारमध्ये आहोत. समुद्राचे एकदम नजारा छानपैकी या ठिकाणी अजिबात नाही. काढा. अरे वा, क्या बात है. अथांग सागर या ठिकाणी दिसतो आहे. आणि आता परत या ठिकाणी हा बघा समुद्र कसा आहे. समुद्र समुद्राला सोडून आम्ही आता परत काठेवर तर अशी ड्रॅगन नजर या ठिकाणी अनुभवण्याचा आमचा आणि पाठीमागे पाण्याचा या बा शुभा शुभा कसं आहे? या बा, या.
तू फक्त उभे घ्यायचे, आडवे घ्यायचेच नाही. हवा, पाणी व्हिडिओ आपण होऊ शकत नाही. हा नाही, लाट तिकडे जाणार आहे, आपण विरुद्ध दिशेने चाल. वा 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 वा, आम्ही काठेवर आलेलो आहोत. तमाम हजारो लोक आम्हाला या ठिकाणी पाहत आहेत. हा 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 हा, वा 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 वा, क्या बात है, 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 क्या बात. आणि ह्या बघा परत एकदा लाटा. परत आम्ही कडेला आलेलो आहोत. ही होती बोटिंग सफर.
हा हा
ते सांगतील उतरा त्यावेळेसच उतरा. आणि अशा तऱ्हेनं आम्ही समुद्राच्या किनारी आलेलो आहोत. सर ते उतरा म्हणले.
त्या साईडने उतरायचं.
हा
उतराव का?
हा, हळूहळू चला. ए ए उजवीकडे, उजवीकडून, उजवीकडून उतरायचं आहे.
ते काय बोट वाढ आहे का? हे पण आहे.
उतरा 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 उतरा.
ते बंद पडलेलं ना तिथं जाऊन तुम्हाला माहिती वाटत
हा, बंद पडली नव्हती त्यांनी बंद केली.
हा, मला तर वाटलं इंजन बंद पडलं काय की,
पडला खाली.
हा,
तेवढे माणूस असे
आता काय खरं नाही. <laughs> हा हो, किती येते देतोय आपण तेवढे पैसे, पण त्यांच्या पण किती रिस्क आहे.
जिगरीचं काम आहे याच्यात बसायचं.
पण ते लाट आलती ना त्या दिवशी.
हा मित्रांनो, आम्ही बसलो त्याच्यामध्ये. हीच ती ऐतिहासिक बोट कुठे गेली, त्या बोटीत आम्ही बसलो होतो.
पण खूप
पण
जीवावर उदार.
हा एवढ्या घटना पाहिलेल्या असतात आपल्याला. त्याला अगोदरच सांगितलं होतं, बाबा रे लय खोलीत नेऊ नको आणि सगळं पाणी दाखव समुद्राचं, कुठलंही पाणी म्हणजे असं कमी लेखलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं.
माझ्या बाबा.
आता सांग शोभा, कसं वाटतंय?
नाही का?
सांग ना, इकडे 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 बघ, इकडे बघ, कसलं भारी वाटतंय बसल्यावर.
नाही नाही, तुझा तो एकच शब्द आहे, याला काय अर्थ आहे?
असं वाटलं होतं आतमध्ये गेले तर बंद पडले तर काय होतंय.
हा.
आणि हे आमच्या शेजारच्या सोसायटीतले हे सगळे प्रेक्षक आहेत. म्हातारपणी हे सगळे फिरायला आलेले आहेत आणि त्यांचा प्रचंड समुद्राच्या किनारी कालवा आहे. त्यांना आम्ही बोलणार नाही, आमचे भांडणं झाले तर रात्री. त्यांचं असं म्हणणं आहे, मासा अगोदर का समुद्र अगोदर, आणि ते काय आम्ही त्यांच्याशी हे करणार नाही. चला, तुम्हाला छानपैकी अशी आम्ही समुद्र सफर दाखवलेली आहे आणि मला विश्वास आहे तुम्हाला ती नक्कीच आवडलेली असेल. असाच लेकरा बाळांसहित पोरांसहित सुंदर असा लाभ घेतला पाहिजे. आणि हे ऐतिहासिक माणूस, ह्या समुद्राचा मालक या ठिकाणी बसलेला आहे. अख्खा समुद्र यांचा आहे आणि सगळ्या बोटी पण ह्यांच्याच आहेत. ह्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. धन्यवाद, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.